आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी पुण्यातलं ड्रग प्रकरण उघडकीस आल्यानंतर पदमुक्त होण्याची मागणी रोहित पवारांनी केली. मला त्याचं आश्चर्य वाटलं. मला रोहित पवारांना एक विचारायचं आहे की पुण्यातलं ड्रग प्रकरण वर्षातलं आहे का हो? या दीड वर्षातलं आहे का? <clears throat> महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर असताना अडीच वर्षामध्ये तुम्ही जो गोंधळ घातला, जो भ्रष्टाचार केला आणि मनमानी कारभार केला, हप्ते वसुली, तुम्हाला आठवत असेल ना, तुमचे गृहमंत्री अनिल देशमुख साहेब शंभर कोटीच्या आरोपाखाली जेलमध्ये होते. तुम्हाला काही नैतिकता वाटायला पाहिजे. आणि म्हणून जेवढं प्रकरण उघडकीस येतात ना, ते प्रकरण गृहमंत्री माननीय देवेंद्रफडणवीस साहेबांनी कणखर भूमिका घेतली. करोडो रुपयाचे ड्रग प्रकरण उघडकीस आणतेत, पोलीस धाड टाकतील, तुम्ही हे काहीच केलं नाही आणि म्हणून तुमचं पाप आहे. आमच्या माथी मारू नका आणि तुम्हाला नैतिक अधिकारच नाही गृहमंत्र्याचा राजीनामा मागायला.